नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त ठाणे कोपरीत भव्य पाटपूजन. महायुतीच्या प्रचाराला ठाण्यातून मुख्यमंत्र्यांचा हिरवा झेंडा, राजू पारवे यांच्या प्रचाररथाचं उद्घाटन आणि गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या क्रूस वाहनाची मिरवणूक. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील ठाणे शहराच्या कोपरी परिसरातील संत तुकाराम मैदानात धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या आयोजनातून चैत्र नवरात्र उत्सवाची धामधूम उत्साहात सुरू झाली आहे. या उत्सवाचे पाटपूजन शुक्रवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झालं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विधिवत पूजा अर्चा आरती करून उत्सवाची औपचारिक सुरुवात केली आहे. यावेळेला त्यांनी मंदिर आणि सभामंडपाचं भूमिपूजनही केलं, जे या उत्सवाच्या वाढत्या भव्यतेचं प्रतीक आहे. यावर्षीचा उत्सव अधिक विशेष आणि आकर्षक असेल असे संकेत मिळत आहेत. या प्रतिष्ठित कार्यक्रमास माजी आमदार रवींद्र फाटक, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाल आंडगे, नरेश म्हस्के, हेमंत पमनानी, प्रकाश कोटवानी यांच्यासहित अनेक राजकीय, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात भाग घेणाऱ्या सर्वांनी उत्सवाचं आयोजन आणि संचलनाबद्दल प्रतिष्ठानचं कौतुक केलं. उत्सवाच्या कालावधीत विविध धार्मिक, सांस्कृतिक कार्यक्रम, भजन, कीर्तन आणि प्रवचनं आयोजित केली जाणार आहेत. त्यासह श्रद्धाळूंसाठी विविध सामाजिक उपक्रम आणि सेवाभावी गतिविधीही राबवली जाणार आहेत. चैत्र नवरात्रोत्सव हा एक सामूहिक आणि आध्यात्मिक सोहळा असून त्यानिमित्त समाजातील सर्व स्तरातील लोक एकत्र येऊन धार्मिक आणि सांस्कृतिक एकात्मता साजरी करतात. या उत्सवाचं आयोजन करणाऱ्या धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानचे प्रयत्न आणि समर्पण यामुळे या उत्सवाला ठाणे शहरात विशेष स्थान प्राप्त झालंय. यावर्षीच्या उत्सवाच्या यशस्वीततेसाठी आणि समाजातील सर्व स्तरातील लोकांच्या भावी कल्याणासाठी प्रार्थना केली जाते. महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात जागावाटपाच्या चर्चांची उधळण सुरू असतानाच ठाणे शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महायुतीच्या प्रचाराची धडाकेबाज सुरुवात केली आहे. शुक्रवारी आयोजित एका धार्मिक कार्यक्रमाच्या माध्यमातून त्यांनी रामटेक लोकसभा मतदारसंघातील शिवसेनेचे उमेदवार राजू पारवे यांच्या हायटेक प्रचाररथाचं उद्घाटन केलं. राजू पारवे यांच्या प्रचारासाठी हा हायटेक रथ मतदारांच्या मनात घर करण्याच्या उद्देशानं डिझाईन केला गेला आहे. या प्रचार रथाच्या माध्यमातून राजू पारवे यांच्या विचारांचा, उपक्रमांचा आणि धोरणांचा प्रसार केला जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करताना यावेळेला उपस्थित जनसमूहाला संबोधित करताना महायुतीच्या ध्येयांची आणि उमेदवारांच्या कार्यक्षमतेची प्रशंसा केली. महायुतीमधील जागा वाटपाच्या चर्चांच्या गुऱ्हाळातून या कार्यक्रमानं एक नवी दिशा निर्माण केली असून महायुतीचे नेतृत्व आणि कार्यकर्ते यांच्यातील एकजूट आणि उत्साहात भर घालण्याचं काम केलंय. मुख्यमंत्र्यांनी प्रचार रथाचं उद्घाटन करून नारळ फोडतानाच महायुतीच्या प्रचाराचा नारळही फोडला. राजू पारवे यांच्या प्रचार रथाच्या उद्घाटनानंतर मुख्यमंत्री शिंदे यांनी महायुतीच्या विजयासाठी आशीर्वाद मागितला आणि मतदारांना जागृत करण्याचं काम सुरू केलं. या प्रचार रथाच्या माध्यमातून महायुतीच्या उमेदवारांचे संदेश मतदारांपर्यंत पोहोचवण्याचा मार्ग सुलभ होणार आहे.
Saint John the Baptist Church Thane इथे आज सकाळी गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशू ख्रिस्तांच्या क्रूस वाहनाची भावपूर्ण मिरवणूक संपन्न झाली. ख्रिस्ती समाजाचे हजारो भाविक या धार्मिक परंपरेचा भाग बनले होते. प्रारंभी चर्चमध्ये एक विशेष प्रार्थना सेवा आयोजित केली गेली. त्यानंतर मिरवणुकीची सुरुवात झाली. प्रभू येशू ख्रिस्तांच्या क्रुसाची प्रतिकृती घेऊन भाविकांनी शहरातून मिरवणूक काढली. भाविकांच्या चेहऱ्यावर श्रद्धा आणि भक्तिभाव उमटला होता. मिरवणुकीत सहभागी लोकांनी धार्मिक गीत गात आणि प्रार्थना करत या पवित्र दिवसाचं औचित्य साधलं. मिरवणुकीच्या मार्गावर अनेक ठिकाणी स्टेशन ऑफ the cross, येशूच्या क्रूस वाहनाच्या विविध टप्प्यांचं दृश्य दाखवण्यात आलं, ज्यामुळे भाविकांना प्रभू येशूच्या कष्टांची आणि त्यांच्या कुर्बानीची अधिक जाणीव झाली. सेंट जॉन the Baptist चर्चचे मुख्य पुजारी म्हणाले की आजच्या या विशेष दिवशी आम्ही प्रभू येशू ख्रिस्तांच्या कुर्बानीची आठवण करतो. त्यांच्या शिकवणीचा अनुसरण करण्याचा आणि आयुष्यातील संकटांना सामोरं जाण्यासाठी प्रेरणा घेण्याचा हा काळ आहे. मिरवणूक समाप्तीनंतर चर्चमध्ये पुन्हा एक विशेष प्रार्थना सेवा आयोजित केली गेली, ज्यात समाजातील सर्व सदस्यांनी एकत्र येऊन प्रभू येशूच्या त्यागाची स्मृती साजरी केली. ही मिरवणूक न केवळ ख्रिस्ती समाजातील लोकांसाठी तर समाजातील सर्वांसाठी शांतता, प्रेम आणि एकतेचा संदेश देणारी ठरली. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त गुरुवारी ठाणे शहरातील लुईसवाडी विभागात जय माता शेरावाली सेवा मंडळाच्या आयोजनातून विशेष शिवजयंती उत्सव साजरा करण्यात आला. या उत्सवात शिवाजी महाराजांच्या आदर्श विचारांचा प्रसार करणारे विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि गीतं सादर करण्यात आली. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या उत्सवाच्या वेळेला विशेष उपस्थिती दर्शवली. त्यांनी शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून त्यांचा त्यांना अभिवादन केलं आणि उपस्थित जनतेला संबोधित करताना शिवाजी महाराजांच्या विचारांचं महत्त्व सांगितलं. या उत्सवाचं आयोजन जय माता शेरावाली सेवा मंडळाचे ऋषिकेश माने आणि समाजसेवक पप्पू सिंग यांच्या पुढाकारातून केलं गेलं होतं. या आयोजनात समाज प्रबोधनाच्या दृष्टीनं महत्त्वपूर्ण असलेल्या विविध कलाकृतींचं सादरीकरण झालं. शिवाजी महाराजांच्या गीतांच्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या शौर्याची, बुद्धिमत्तेची आणि प्रजासत्ताकाची गाथा सांगितली गेली. उत्सवात शिवरायांच्या आदर्श विचारांचा प्रसार करून समाजातील युवा पिढीला प्रेरित करण्याचा प्रयत्न करण्यात आला. या उत्सवामध्ये ठाणे शहरातील विविध घटकांची सहभागिता लक्षात आली. समाजातील विविध स्तरातील लोकांनी एकत्र येऊन छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाचं अनुकरण करण्याचा संदेश देण्याचा यावेळेला प्रयत्न केला गेला. ठाणे जिल्ह्यातील शीलडायघर पोलीस स्टेशनच्या हद्दीत ठाकूरपाड्यातील बारा वर्षीय शानू अहमद शाह हा मुलगा पंचवीस मार्चपासून बेपत्ता होता. पोलिसांनी दहिसर मोरीजवळ त्याला केरोली भागातील एका नाल्यातून त्याचा मृतदेह आढळला. शानूच्या मृत्यूमुळे ठाकूरपाडा परिसरात शोककळा पसरली आहे. या बालकाची हत्या अतिशय निर्घृणपणे करण्यात आली आहे. त्याचे हातपाय बांधून टाकण्यात आले होते. पोलिसांनी रमजान नामक तरुणाला ताब्यात घेतले आणि त्याची चौकशी सुरू केली आहे. मृत बालकाचे वडील शकील शहा आणि आई जरीना खातून यांनी सांगितलं की आमची कोणाशीही दुश्मनी नव्हती आणि माझा मुलगा योग्यरित्या बोलू शकत नव्हता. मात्र काही ठाकूरपाडा परिसरातील लोकांनी त्याची अत्यंत क्रूरपणे हत्या केली आणि त्याला नाल्यात फेकलं.
कुटुंबीय आता पोलिसांकडून न्यायाची आशा व्यक्त करतायत. ते म्हणाले की शानूच्या हत्यारांना लवकरात लवकर पकडून आम्हाला न्याय द्यावा. या प्रकरणाबद्दल पोलिसांकडून अजून कोणतीही अधिकृत वक्तव्य जारी करण्यात आलेली नाहीत. चौकशी सुरू असून रमजान नामक व्यक्तीला ताब्यात घेण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. या प्रकरणात अधिक अटकेची शक्यता व्यक्त केली जाते. ठाणे महापालिकेच्या आयुक्तपदाचा पदभार स्वीकारल्यानंतर आयुक्त सौरभ राव ॲक्शन मोडमध्ये आलेत. बुधवारी सायंकाळी आयुक्त राव यांनी ठाणे महापालिकेच्या आपत्ती व्यवस्थापन कक्ष, टी डी आर एफ आणि टा डाटा सेंटरला भेट देऊन झाडाझडती केली. पालिका मुख्यालयालगत असलेल्या आपत्कालीन व्यवस्थापन कक्षाला आयुक्त राव यांनी भेट देऊन नागरिकांकडून येणाऱ्या तक्रारी, माहिती, त्यांना दिला जाणारा प्रतिसाद याची माहिती घेतली. तसंच मान्सूनच्या चार महिन्याच्या काळात महावितरण आणि पोलीस यांचं सक्षम समन्वयक आपत्कालीन कक्षात असावेत, त्यासाठी संबंधित यंत्रणांशी संपर्क साधून नियोजन करण्याचे निर्देश त्यांनी दिले. उत्तम समन्वयामुळे जलद प्रतिसाद मिळून आपत्तीची तीव्रता कमी होते, असं आयुक्त राव यांनी स्पष्ट केलं. दरम्यान ठाणे महापालिकेच्या वतीनं स्मार्ट सिटी अंतर्गत हाजुरी परिसरातील डाटा सेंटरमधील सीसीटीव्ही वॉर रूमची पाहणी आयुक्तांनी केली. ठाणे शहराचा तिसरा डोळा म्हणजे शहरातील सीसीटीव्हीचा देखील आयुक्तांनी आढावा घेतला. शहरामध्ये एकूण सोळाशे सीसीटीव्ही असून बाराशे सीसीटीव्हीचा ॲक्सेस इथून घेतला गेला. आयुक्तांनी येथील मॅनेजर आणि ऑपरेटर यांना विचारता मुंब्रा परिसरात ठाणे महापालिकेकडून सात महत्त्वाच्या ठिकाणी सीसीटीव्ही लावण्यात आलेत. त्यामधून सहा सीसीटीव्ही गेल्या काही महिन्यांपासून बंद आहेत. मात्र ऑपरेटर आणि मॅनेजर यांना अपूर्ण माहिती असल्यानं यावेळेला निदर्शनास आलं. त्या अनुषंगानं सीसीटीव्ही वॉर रूममध्ये नवीन तज्ज्ञांचा समावेश करण्याचे आदेश आयुक्त राव यांनी दिलेत. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. चैत्र नवरात्रोत्सवानिमित्त ठाणे कोपरीत भव्य पाटपूजन. महायुतीच्या प्रचाराला ठाण्यातून मुख्यमंत्र्यांचा हिरवा झेंडा, राजू पारवे यांच्या प्रचाररथाचं उद्घाटन आणि गुड फ्रायडे निमित्त प्रभू येशू ख्रिस्ताच्या क्रूस वाहनाची मिरवणूक. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा एकशे तीन साईलेक आदर्शनगर कोलपाड रोड ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक सात सहा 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 दोन एक तीन एक चार एक. आमचा ईमेल I D Awaaz Majha dot T V news at Gmail dot com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.